आज नाही. हा, या ठिकाणी ही चिमुकली आज तुमच्या समोर गाणं म्हणणार आहे. हिचं नाव आहे भक्ती. नावातच भक्ती आहे आणि ती या ठिकाणी भक्तीच करायसाठी आली आहे. जोरदार टाळ्याचं स्वागत करून सचिन सांगळे साहेब, 500 रुपयाचं बक्षीस आहे. पालघर पोलीस स्टेशनचे अधिकारी परमेश्वरजी सांगळे साहेब, मुंबई पोलीस वाहतूक विभाग, 500 रुपयाचं बक्षीस आहे. संजय गायके साहेब, पाटील, पाटील नाव शोभलं का नाही? 500 रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या. धन्यवाद, धन्यवाद. संभाजी भुजबळ, 100 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. जोरदार टाळ्या याच्यासाठी. तुमचं नाव सांगा आधी ह्याच्यामध्ये.
माझे नाव भक्ती आजीनाथ ढाकणे. मी आता सातवी शिकते. गाव महालक्ष्मी हिवरे.
धन्यवाद.
मी तुमच्या पुढे गाणं सादर करणार आहे.
वा.
गाण्याचे नाव आहे खंडोबाची कारभारीण.
वा वा वा. टाळ्या तरी वाजवा ना तुम्ही, टाळ्या तरी वाजवा. तिने एवढी मोठी डेरिंग केली, तुम्ही टाळ्या सुद्धा वाजवत नाही.
असा कसा हा देव वेडा झाला, पहा कशी नवलाई. शिव अवतारी तुझी पार्वती, अन तीच ही बानुबाई. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट.
देवाधिपती ठरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी भैना अर्धांगिनी. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
क्या बात!
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. आहा.
जाऊन चंदनपुराला पाहतो या बानूच्या घराला, भुरळ पडली एडा झाला, देव भुलून कसा गेला. होता तिचा पणा आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन. त्या खंडोबाची कारभारीन
हो हो.
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. ओहो
बानूला ठेवून मनात जागून या दिन रात, राहून साऱ्या धनगरात खातो या ताकामधी भात. ध्यास होता मनी दिल वचनात गुंतुनी, म्हणे होतो मी तुझा धनी, तहान अंतरे जिंकून त्या खंडोबाची कारभारीन
ओहो
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
ओहो. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
जोडा शंभू पार्वतीचा ठेवा पूर्व पुण्याईचा, योग जीवाशी शिवाचा, देव खंडोबा नवाचा. त्योचा अधीनत त्यानं दावली जाहिरीत, तिचा आली कलयुग तर सागे साऱ्या लागा जनंद्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन,
ओहो.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी भैना अर्धांगिन त्या खंडोबाची झाली बाण धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बाण धनगरीन.
ओहो. अहे, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
धन्यवाद.
जोरदार टाळ्या तिच्यासाठी, टाळ्या वाजवा. सुंदर गाणं गायलं, सुंदर गायलं. धन्यवाद.